शिकणार आहोत विषय गणित. आणि गणितात आजचा आपला नवीन घटक आहे ज्याचं नाव आहे रोमन अंक. आणि यामध्ये आपल्याला रोमन अंक शिकून त्यापासून रोमन अंकांच्या पासून संख्या बनवायची आहे. तर हे तुम्हाला करायला आवडेल का?
हो.
नक्की. चला, आता मी तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये ना काही चित्र दाखवत आहे, बघा. आता ह्या मोबाईलमध्ये तुम्ही सर्वजण बघा, तुम्हाला कोणता फरक दिसत आहे, काय काय दिसत आहे सांगा. कशाचे चित्र दिसत आहे?
घड्याळ.
घड्याळांचे, बरोबर. आता यापैकी तुमच्या घरी कोणता घड्याळ आहे?
अंकांची.
कोणता? हा अंकांचा घड्याळ. सर्वांच्या घरी अंकांचा घड्याळ आहे, परंतु काही ठिकाणी मात्र हा कोणता आहे? रोमन अंकांचा घड्याळ आहे. तर याच रोमन अंकांची आपल्याला काय करायचे? ओळख करून घ्यायची आहे. आता हे करत असताना हे जे अंक आहे हे सर्व रेषांपासून तयार झालेले तुम्हाला दिसतील अगदी, आणि काही सर्वच्या सर्व अल्फाबेट, ठराविक अल्फाबेट त्याच्यामध्ये तुम्हाला आलेले दिसतील, जे तुम्ही ए बी सी डी मधले शिकलेले आहात. आता हे जे रोमन अंक आहे हे तुम्ही रोमन अंक साधारणपणे कुठे पाहिलेले आहेत असं वाटतंय? कुठे कुठे पाहिल्यासारखं वाटतंय?
वॉच.
क्लॉक मध्ये, अजून वॉच मध्ये, हा वॉच मध्ये, अजून कुठे असतं?
वॉचमध्ये.
चॅप्टरच्या नावांमध्ये. आणि अजून एक किंग आणि क्वीन जे आहेत फॉरेनचे, त्यांच्यासमोर पण king one, queen two, queen three अशा प्रकारचं लिहिलेलं आढळते. तर आज आपण घेणार आहोत रोमन अंकांची ओळख. तर त्याकरता मी तुमच्यासाठी माहितीये का एक साहित्य करून आणलेलं आहे बघा, अगदी सोपं. कशाचा वापर केला बघा मी, कशाचा वापर केला याच्यासाठी? आगपेटीच्या काड्या करू शकता की नाही तुम्ही? तर बघा इथे हे सर्व तुम्हाला अल्फाबेट सारखा दिसतात.
हो.
कोणत्या अल्फाबेट सारखा दिसतो हा?
A B C D.
A B C D तील कोणता? आय. आणि हा B.
B.
Very good,
F L C D M.
very good. आणि एवढे जर का तुम्ही लक्षात ठेवले आणि त्याची किंमत लक्षात ठेवली तर तुम्ही काय करू शकता? अनेक प्रकारच्या संख्या तयार करू शकता. मग आय साठी किंवा एक रेषा म्हणजे काय? वन. मग फाईव्ह, फाईव्ह व्ही आकाराचा, X ten, L fifty, C कशाने दाखवलेला आहे?
Ten.
हंड्रेड.
Hundred.
आणि पाचशे कशाने दाखवले? डी या अक्षराने. आणि एक हजार एम ने. हे आपल्याला मात्र पाठ ठेवावं लागतं.
लागते.
आता याकरता अनेक वेगवेगळे आपल्याजवळ बॉक्समध्ये काय दिलेले? ठोकळे दिलेले. चला बघूया, काढा हे ठोकळे. काढलेत का? आता मी मगा दाखवल्याप्रमाणे मग हा किती झाला?
एक.
एक झाला. किती झाला?
एक.
आता बघा या ठिकाणी किती आहे?
दोन.
किती आहे?
दोन.
मग हा सांगा बरं मला किती झाला असेल?
तीन.
आणि हा चार.
सहा. चार. चार.
कशावरून तुम्ही ओळखला की हा चार आहे?
कारण फाईव्ह येणार होता म्हणून त्याच्या अगोदर.
हा फाईव्ह आहे आणि हा फाईव्हच्या अगोदर लावला म्हणून काय झाला? फोर झालेला आहे.
आहे.
अशाच पद्धतीने तुम्ही हा किती येणार? फाईव्हच्या पुढे दोन आहेत म्हणून किती झाले?
सेवन.
सेवन. त्याच्यानंतर
Eight.
नक्की फाईव्ह सिक्स सेवन एट. हा किती?
Five.
Five. हा किती रे?
Six.
Very good. Five आणि वन. आणि फोरच्या वेळी कसा होता?
I one.
व्हीच्या डावीकडे होता. कोण? हा आय किंवा एक रेषा. त्याच्यानंतर हा बघा काय आहे?
नऊ.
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 शाबास. दहाला एक कमी. पण मी जर असा धरला तर
अकरा.
अकरा. शाबास. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या ठोकळ्यांच्या साहाय्याने पटकन पकडा तुमच्या हातात आणि मला सांगा की तुमच्याजवळ कोणकोणते ठोकळे आहेत. दोन दोन जण मिळून घ्या. चल ग, तुझ्याजवळ सांग हा किती आहे? हजार. हिच्याजवळ यम आहे म्हणजे किती आहे? हजार आहे.
हजार.
किती आहे? हजार.
हजार.
Very good. चल ग, तू दाखव तुझ्याकडे किती आहेत?
दहा.
दहा. तुझ्याकडे का?
शंभर.
शंभर. व्हेरी गुड. टाळ्या. चला पुढे, तुझ्याकडे किती आहेत का? किती आहे तुझ्याकडे? किती आहेत का? शंभरच आहे. हा, तुझ्याकडे का किती आहे?
फाईव्ह.
फाईव्ह आहे. तुझ्याकडे का?
पाचशे.
पाचशे आहे. आणि तुझ्याकडे पन्नास.
पन्नास.
टीचर याला घेऊन जातो, लग्नात जावं लागते हा.
आओ घेऊन जा. अशा प्रकारे विविध ठोकळे आपण जर विविध ठोकळे आपण जर जमा केले तर त्याच्यापासून आपण मोठमोठ्या संख्या सुद्धा बनवू शकतो.
शकतो.
आता हा इथे बघा, हा पाचशे आहे आणि हा किती आहे? शंभर आहे. मग पाचशे, सहाशे, सातशे, आठशे.
आठशे.
लक्षात आला?
हो.
फक्त आपल्याला काय माहित पाहिजे? एवढे अंक जे आहे आपल्याला रोमन अंक जर माहित असेल तर मात्र तुम्ही हजारो पर्यंतची संख्या सुद्धा तयार करू शकता. तर मला उद्या मी हा जसा चार्ट बनवला ना, छोटूसा चार्ट, अशा तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या वेगवेगळ्या संख्या करायच्या आणि त्या फक्त काय करायच्या, वहीमध्ये लिहून आणायच्या. एका बाजूनी आपल्या नेहमीच्या आंतरराष्ट्रीय अक्षरामध्ये लिहायच्या एक दोन मध्ये, आणि इकडच्या बाजूनी तुम्हाला आवडते तशा बरं, आणि इकडच्या बाजूनी त्यांना रोमन अंकामध्ये लिहायचं. कोण कोण लिहून आणणार? Very good, thank you. चल.